नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेचा अर्ज फॉर्म भरणं ऑनलाईन हा चालू झालेला आहे. तर ज्यांनी ज्यांनी अर्ज भरला नव्हता त्यांच्यासाठी आता ते अर्ज भरू शकणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व पाहणार आहोत की कसं तुम्ही पूर्णपणे अर्ज भरू शकता आणि कसं सबमिट करू शकता त्याला. तर सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर त्या पहिले तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला बघूया की आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा. तर समोर तुम्ही पाहू शकता ही वेबसाईट आहे. मी लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरनं तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. तर अशा प्रकारे ही वेबसाईट राहणार आहे. तर या वेबसाईटवर तुम्ही सर्व पाहू शकता की सर्व त्यांनी दिलेलं आहे की आपली माहिती, आवश्यक कागदपत्रे सर्व दिलेलं आहे. तर तुम्ही इथं लॉग इन करा या ऑप्शनवर या आणि इथं आल्यानंतर तुम्ही नवीन आता खाते तयार याच्यावर तुम्ही क्लिक करा. तर जसं तुम्ही समोर आता पाहू शकता, तुम्हाला इथं माहिती टाकावी लागणार आहे. तर आधार कार्डमध्ये जसं तुमचं नाव आहे तुम्ही इथे टाकू शकता, पूर्ण नाव तुम्हाला टाकावं लागेल जसं आधार कार्ड आणि नंतर तुमचा मोबाईल नंबर, तुम्ही कोणता पण मोबाईल नंबर जो लिंक आहे तो टाकू शकता. पासवर्ड इथे तुम्हाला टाकावा लागेल आणि जिल्हा तुमचा निवडा, कोणता जिल्हा जो तुमचा आहे तो निवडा आणि त्याच्यावर पुढील तालुका आणि गाव हे तुम्ही आणि गाव टाकल्यानंतर तिथे आता इथं गाव टाका आणि महानगरपालिका परिषद जे पण आहे तुमचं ते तुम्ही गावाचं टाकू शकता. इथं तुम्हाला सर्वे मिळून जाणार. आणि प्रभाव कोणता आहे ते पण तुम्ही टाकू शकता इथं. आणि अधिकृत आहे का निवड म्हणजे त्याच्यात काय आहे तुमचं सामान्य स्त्रीमध्ये तुम्ही टाकू शकता की जर नोकरी करणारे असतील तर अजून ऑप्शन आहे. तर याच्यात तुम्ही इथून इन्फॉर्मेशन झाली की कॅप्चा टाकून तुम्ही इथून पुढे सबमिट करू शकता. तर जसं मी आता इथे कॅप्चा टाकत आहोत, तर आता हे कॅप्चा टाकणं झालं की आपण सबमिट होऊन जाणार. तर आता कॅप्चा टाकल्यानंतर आपण साइन इन करूया. तर साइन इन आता झालेलं आहे. तर इथं तुम्हाला जो OTP येणार आहे मोबाईल नंबरवर तो इथं टाकून द्यायचा. आणि आता जसं मी स्किप करतो थोडं पुढं, तर ते सबमिट केल्यानंतर असं ऑप्शन येणार आहे. तर इथं तुम्हाला लॉग इन करावं लागणार आहे. आता तुमचं OTP टाकणं झालं की तर इथं तुम्ही नंबर टाकू शकता तुमचा. तर जसं तुम्ही नंबर आणि पासवर्ड टाकलं की इथं सब हा, तर आता मी जसं पासवर्ड इथं टाकलेला आहे त्याच्यानंतर तुम्हाला की इथं कॅप्चा टाकून घ्यायचा. तर आता हे कॅप्चा टाकणं झालं. कॅप्चा टाकल्यानंतर हे डायरेक्ट सबमिट होऊन जाणार आहे. तर सबमिट झाल्यानंतर आता मी तुम्हाला थोडं समोर घेऊन येतो. हां, तर डायरेक्ट आपण होम पेजवर पोचून जाणार, ते तुमचं सबमिट होऊन जाणार आहे डायरेक्ट, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही होणार. आणि जसं सबमिट झालं तुम्ही या होम पेजवर येऊन जासाल. तर आता इथून पुढे काय करायचं आहे ते जरा समजून घ्या. तर जसं तुम्ही आता समोर पाहू शकता की दोन ऑप्शन आहे, अर्ज केलेले आणि मुख्यमंत्री लाडकी योजना बहीणचे असे दोन ऑप्शन दिलेले आहे. तर दोन्ही याच्यात तुम्ही कोणचं पण क्लिक करून माहिती भेटणार आहे तुम्हाला डॉक्युमेंटच्या याच्यात, तुम्ही ते वाचून घेऊ शकता. आणि कोणते कोणते कागदपत्रे लागणार आहे ते पण याच्यात सर्व माहिती दिलेली आहे, ते तुम्ही एकदा वाचून घ्यावे. आणि माहितीले आता पहा, तुम्ही एक पण भरलेला नाही आहे फॉर्म, तुम्ही अनलिमिटेड फॉर्म भरू शकता, पण आता इथं दिलेला नाही आहे कारण की आपण फॉर्म अजून सबमिट पूर्ण केलेला नाही आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ते 3 डॉटवर क्लिक करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज याच्यावर क्लिक करावा लागणार आहे. त्याआधी आपण पाहून घेऊया की तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट याच्यासाठी लागणार आहे फॉर्म भरण्यासाठी. तर इथे एक ऑप्शन आहे वरती की आवश्यक कागदपत्रे, तर याच्यावर तुम्ही क्लिक करा. तर क्लिक केल्यानंतर असं तुमच्या जवळ येणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आधार कार्ड, आवश्यक अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमेसियल आणि महिलेचं जन्मपत्र आणि वार्षिक उत्पन्न, नवविवाहित बाबतीचे राशन कार्ड पण पाहिजे तुम्हाला आणि बँकेचे खाते आणि लाभार्थ्याची हमीपत्र लागणार आहे. तर हमीपत्र मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्याच्यावरनं तुम्ही हमीपत्र डाउनलोड करून घेऊ शकता आणि सबमिट करू शकता. आता समोर बघूया, सर्व तुम्हाला हे कागदपत्रे सर्व दिलेले आहे, तुम्ही एक वेळा वाचून घ्या आणि कोणते कोणते कागदपत्रे आहे ते पण. आता मी एकदा परत लॉग इन करत आहो, तर तुम्ही समोर पाहू शकता की मी परत लॉग इन केलेलं आहे. तर हे कधी कधी लॉग आउट पण होऊन जाते, त्यामुळे तुम्ही त्या होणार नाही. तर पहिले आपलं लॉग इन चेक करत जा. तर आता मी लॉग इन आहो, इथं तुम्ही समोर पाहू शकता की ऑप्शन येत आहे लॉग इन यशस्वी. तर इथं झाल्यानंतर आता आपण त्या 3 डॉटवर क्लिक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज याच्यावर क्लिक करूया. तर इथं तुम्हाला आधार कार्ड क्रमांक आणि कॅप्चा हे टाकावं लागणार आहे. आता इथं समोर तुम्ही आधार कार्ड टाका. तर जसं मी आधार कार्ड टाकलेलं आहे आणि सेंड OTP वर इथं क्लिक करा. तर इथं आता सेंड OTP आलं की तुम्हाला एक OTP येणार आहे. जो नंबर लिंक आहे तोच आधार कार्ड टाका, ज्याच्यावर नंबर लिंक असला पाहिजे. तर मग झालं की मग इथं OTP टाकल्यानंतर तुम्हाला हे नोंदणी अर्ज इथं येणार आहे. तर इथून तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन टाकू शकता. तर जसं आता इथं तुम्ही महिलेचे संपूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकावे लागणार आहे. तर इथं नाव लिहिल्यावर इथं पतीचे नाव असं सांगितलेलं आहे, तर इथं तुम्ही लावू शकता आणि इथं बाजूला तिथं नाव लिहू शकता तुम्ही. आणि महिलेचे इथं संपूर्ण वडिलांचे नाव इथं लिहू शकता आणि खाली जे दिले आहे महिलांचे जन्मापूर्वीचे नाव, तर तिथं पण तुम्ही इथं त्यांचे माहेरीचे नाव लिहू शकता ते संपूर्ण. आणि विवाहिक स्थिती तुम्ही लिहू शकता कोणची आहे. आणि नंतर वैवाहिक स्थिती इथं लिहिल्यानंतर तुमचं जे जन्मतारीख आहे ते डायरेक्ट ऑटोमॅटिकली येऊन जाणार बाजूला. तर तुम्ही पाहू शकता इथं खूप सारे ऑप्शन आहे, अविवाहित, विवाहित. हे झाल्यानंतर इथं जन्मतारीख ऑटोमॅटिकली तुमची येऊन जाणार आहे. तर खाली तुमचे आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहो का, तर तिथं होय किंवा नाही आहे, तर तुम्ही होय करून करू शकता. नसेल तर तुम्हाला बाकी राज्याचे ऑप्शन येऊन जाणार, त्यामधून तुम्ही चूज करू शकता. तर नंतर इथे तुम्हाला संपूर्ण तुमचा पत्ता टाकावा लागेल, जसं इथे लिहिलेलं आहे. तर इथं तुमचे संपूर्ण पत्ता तुम्ही देऊ शकता आणि समोर तुमचा पिन कोड इथे टाकावा लागणार आहे. आणि इथं तुम्ही जिल्हा चूज करू शकता तुमचा जो पण आहे. जसं मी इथं आता जिल्हा चूज करत आहो, तर आता जसं माझा आहे पुणे, तर त्याच्यातून तुम्ही नंतर इथं तालुका सिलेक्ट करू शकता. नंतर इथं तुमचं जे गाव आहे ते पण चूज करू शकता. नंतर आपण खाली बघूया तर महानगरपालिका किंवा परिषद जे तुमचं आहे, तर तुम्ही याच्यातून पाहू शकता. जे पण आहे महानगरपालिका किंवा महापरिषद, तर तुम्ही तिथं सिलेक्ट करू शकता. तर जसं इथे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला बाजूला नंतर तुम्हाला समोर इथं मोबाईल नंबर तुमचा प्रविष्ट करावा लागणार आहे. तर इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून द्या. इथं झाल्यानंतर खाली लिहिलेलं आहे की शासनाच्या म्हणजे इतर योजनेत हे महिला सहभागी आहे का, तर तिथं होय किंवा नाहीचा ऑप्शन आहे, तर तुम्ही ते चूज करू शकता. तर असेल तर तुम्ही इथं होय करू शकता किंवा नाही करू शकता. तर इथं समजा तुम्ही जर होय केलं तर योजनेचे नाव इथं तुम्हाला लिहावे लागणार आहे. तर जर नसेल तर तुम्ही इथं नाही लिहून सोडू शकता. तर मी इथं नाही केलेलं आहे, तुम्ही समोर पाहू शकता. तर इथं नाही ऑप्शनवर जर तुम्ही कोणत्याच योजनेचं हे नाही केलं असेल, तुम्ही नाही लिहू शकता डायरेक्ट. आणि आपण नंतर इथं काही बँकेची इन्फॉर्मेशन, तर इथं खाली तुम्हाला बँकेचे पूर्ण नाव, बँक कोणची बँक आहे ते तुम्हाला इथं बँकेचं नाव लिहावं लागणार आहे. आणि हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इंग्लिशमध्ये टाकावी लागेल, स्पेलिंग गिलिंग सर्व पाहून. आणि बँकेत जे आधार कार्डावर जे महिलाचे नाव आहे ते इथं तुम्हाला टाकावं लागेल. नंतर तुम्हाला बँकेचा जो क्रमांक आहे, आपला अकाउंट नंबर, तो टाकावा लागेल. आणि नंतर इथे तुम्हाला बँकेचे डबल क्रमांक म्हणजे तो दोन वेळा क्रमांक टाकावा लागेल ते कन्फर्म करायसाठी. नंतर तुम्हाला IFSC code जो आहे तुमच्या बँकेचा तो इथे टाकावा लागणार आहे. नंतर इथं खाली दिलेलं आहे आपले आधार कार्ड बँकेला लिंक आहे का, तर ते तुम्ही होय टाकायला पाहिजे, कारण तुमचं नसेल तर तुम्ही करून घ्या, नाही तर फॉर्म अर्ज होणार नाही. तर इथं मी जसं होय केलेलं आहे, तर नंतर इथं डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावे लागणार आहे. तर जे जे डॉक्युमेंट दिलेले आहे ते तुम्ही सर्व वाचून घेऊ शकता, आपण पहिले पण वाचले होते. तर हे सर्व डॉक्युमेंट आता लागणार आहे. जसं इथं हमीपत्र प्रमाणपत्र दिलेलं आहे म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, त्याच्याऐवजी तुम्ही जन्म प्रमाणपत्र पण यूज करू किंवा ते नसेल तर तुम्ही शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आणि तर तसं तुम्ही आणखी पण डॉक्युमेंट वाचू शकता. तर त्यानंतर तर आता मला डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे, तर तुम्ही अपलोडवर क्लिक करून अपलोड करू शकता. तर आपण सर्व पाहिलेलं आहे, जे पण तुमचा जो डॉक्युमेंट आहे ते तुम्ही याच्यावर अपलोड करू शकता. तर जसं मी आता इथं अपलोड करून घेतो, तर माझं अपलोड झालेलं आहे. तर नंतर जसं मी तो अपलोड झालेला डॉक्युमेंट आहे तुम्ही समोर पाहू शकता, आपण चेक पण करून घेऊ शकता. तर आता नंतर तो झाल्यावर इथे दिलेला आहे खाली की तुमच्याजवळ राशन कार्ड केसरी किंवा पिवळ्या कलरचं राशन कार्ड आहे का, तर असेल तर तुम्ही होय करू शकता आणि ते तुम्ही इथून अपलोड करू शकता. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही जरूर इथं अपलोड करा, पिवळं किंवा केसरी जे पण रंगाचं तुमच्याजवळ राशन कार्ड असेल. जसं तुम्ही पाहू शकता मी समोर अपलोड करून टाकलेले आहे दोन्ही पण. आणि नंतर इथं आपल्याला सांगितलेलं हमीपत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करण्यासाठी देतो लिंक, तिथून तुम्ही डाउनलोड करून मी अपलोड इथं केलेला आहे, तुम्ही पण अपलोड करू शकता. नंतर इथे समोर मी फोटो पण अपलोड केलेला आहे, तुम्ही अर्जदाराचा फोटो इथं अपलोड करून घेऊ शकता. आणि याच्यावर सगळं जे ॲप्लिकेशन तुमची इन्फॉर्मेशन आहे ते स्वीकार करा, याच्यावर क्लिक करून पुढे घेऊया आपण. आणि इथं सर्व पाहिल्यानंतर सबमिटचं जे बटन आहे ते तुम्ही क्लिक करा आणि तुमची जे पण इन्फॉर्मेशन आहे तुम्ही पाहू शकता, ते तुमच्या समोर येऊन जाणार आहे. तर ते दाखवल्यानंतर इथं सर्व चेक करून घ्या, तुमची इन्फॉर्मेशन जे पण आहे, काही अटी गिटी चुकी असेल तर ते पण पाहून घ्या. आणि इथं कॅप्चा टाकून तुम्ही इथं सबमिट करून घ्या. तर सबमिट केल्यानंतर आपण कॉर्नरवर पाहू शकता ॲप्लिकेशन सक्सेसफुल इथं लिहून येत आहे. तर म्हणजे आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. तर जुने पुष्टी अर्ज इथं दाखवू शकतो आपण की आपल्याला दाखवत आहे की आपण जे कंप्लीट अर्ज आहे आपला तो झालेला आहे इथं राहिलेल्या अर्जामध्ये, तर जिथे की पहिला आपल्याला दिसत नव्हता.
तर या प्रकारे मी तुम्हाला सर्व समजून दिलं की कसं तुम्ही अर्ज भरू शकता. तर असाच अर्ज भरून तुम्ही अपलोड करून घेता. तर मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये दिली. तर या व्हिडिओसाठी इतकंच. फक्त चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक वेळा सबस्क्राईब करून घ्या आणि बस या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.